करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो. आजच्या या नामनिर्देशनच्या रॅलीला आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेशदादा विटेकर, प्रकाशभाऊ पोरवाल, आमचे सर्वला सर्व 22 उमेदवार आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आज हे रॅलीमध्ये सहभागी झालात. खरं तर 5-7 हजार लोकसंख्या आज होती. निश्चित स्वरूपातून याच्यातून एकच दिसतंय दादा, हे इलेक्शन आपण नाही तर जनतेने हातात घेतलेलं आहे. मानवत शहराचा जो विकास आहे, जो विकास अविरतपणे पुढे चालत आलेला आहे, त्याला अविरतपणे पुढे चालविण्यासाठी, या शहराचा विकास करण्यासाठी, या शहरातील विविध योजना राबविण्यासाठी आज एवढी जनता आपल्यासोबत आलेली आहे. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पॅनल आपल्यासमोर विकासाचे कामं घेऊन निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की आपण एवढा मॉब पाहून गाफील राहायचं नाही. शेवटी ही निवडणूक आहे. आपल्याला प्रत्येक प्रभागातील 2 नगरसेवक, 2 उमेदवार आपले आणि वरती नगराध्यक्ष असे आपल्याला तिन्ही बटणं दाबून मानवत शहरामध्ये इतिहास बनवायचा आहे. आपले सर्वचे सर्व उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत, अशी आपल्याला एक कळकळीची विनंती करतो. आणि आता बराच वेळ झालेला आहे, दादांनाही पुढे एक रॅली आहे सोनपेठची, त्यामुळे इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच डॉक्टर साहेबांनी मार्गदर्शन केलं, प्रकाश शेठ यांनी मार्गदर्शन केलं. प्रकाश शेठनं तर सांगितलं, ज्या वार्डामधून 2 नगरसेवक आणि नगराध्यक्षांना सर्वात जास्त लीड मिळेल, तर कोण बनेगा करोडपतीचा आपला कोणता वार्ड होणार आहे हे आपणच ठरवायचं आहे आणि त्याला काय विशेष पॅकेज द्यायचं आहे ते आपले पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा विटेकर आपणांना मार्गदर्शन करतील.
मानवत नगर परिषदेच्या होत असलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नामनिर्देशन भरण्यासाठी या भव्य दिव्य रॅलीला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय डॉक्टर अंकुश लाडजी, सभापती पंकजरावजी आंबेगावकर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रकाश पोरवाल, उपसभापती नारायणरावजी भिसे, सर्व सन्माननीय संचालक, या भव्य दिव्य रॅलीच्या माध्यमातून उपस्थित असलेले माझे सर्व उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, डॉक्टर साहेबावर प्रेम करणारे माझे सर्व वडीलधारी, माझे सर्व तरुण मित्र, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू भगिनींनो, मी खरं तर सर्वप्रथम तुमच्या सर्वांचंच आज या भव्य दिव्य रॅलीला आपण उदंड असा प्रतिसाद दिला, तुमचा उत्साह या ठिकाणी दाखवला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचेच मनपूर्वक आज आभार मानतो, धन्यवाद देतो. नामनिर्देशन पत्र दाखल करायला चाललोत का विजयी रॅली काढलोत असा प्रश्न या ठिकाणी बऱ्याच जणांना पडला असेल. तुमच्या सर्वांचा उत्साह आणि तुमच्या सर्वांमधली असलेली ऊर्जा पाहता निश्चित स्वरूपामध्ये 3 तारखेचा निकाल हे आपल्या बाजूनं पूर्ण क्षमतेनं असणार आहे. आज आपण नगराध्यक्षपदासाठी आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर अंकुश लाड यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती राणीताई अंकुश लाड यांची नामनिर्देशन आपण अध्यक्षपदासाठी दाखल केलेलं आहे आणि उर्वरित सर्व प्रभागाचे माझे सर्व उमेदवार यांचे सुद्धा नामनिर्देशन आपण त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत. निश्चित स्वरूपामध्ये आपल्याकडे दिलेला वेळ आणि त्या वेळेची मर्यादा पाहता आपण पूर्ण कार्यक्रम त्या वेळेमध्ये संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या पूर्ण परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वांनी जे दाखवलेला उत्साह आहे हे खरंच त्या ठिकाणी आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी कौतुक करण्यासारखी परिस्थिती आहे. निश्चित स्वरूपामध्ये अनेक विकास कामं मागच्या अनेक वर्षामध्ये डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून या शहरामध्ये झालेली आहेत. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन प्रत्येक जाती धर्माचा कानाकोपऱ्याचा विकास त्यांच्या माध्यमातून मागच्या अनेक वर्षामध्ये झालेला आहे. आणि त्याच जोरावर, त्याच हिमतीवर आज ही सर्व मंडळी तुमच्या सर्वांच्या दारामध्ये तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि पुन्हा एकदा या मानवत शहराची सेवा करण्यासाठी तुमच्याकडे येणार आहेत. आज आपला जो कॉन्फिडन्स आहे, मी सर्वांना विनंती करतो की तो कॉन्फिडन्स आपल्याला 2 तारखेपर्यंत मतदानाच्या पेटीमध्ये बंद होईपर्यंत तशा पद्धतीचा कॉन्फिडन्स तुमच्या सर्वांमध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि जी काही विकास कामं आपण आतापर्यंत केलेली आहेत, ज्या गल्लीबोळामध्ये आपण विकास कामं केलेली आहेत, ज्या प्रभागांमध्ये आपण विकास कामं केलेली आहेत, ज्या ज्या जाती धर्माला आपण सोबत घेऊन कामं केलेली आहेत, त्या सर्व कामाच्या जोरावर आपल्याला या मागच्या उद्याच्या 8 दिवसामध्ये मतदान मागायचं आहे. आणि उद्या ज्यावेळेस आपलं जाहीर प्रकटन होणार आहे, जाहीरनामा होणार आहे, त्यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने या मानवत शहराला विकासाच्या माध्यमातून पुढे घेऊन जायचं आहे, विकास कशा पद्धतीने अनेक राहिलेला करायचा आहे, ती आपल्याला जाहीरनाम्यामध्ये आपण त्या ठिकाणी छापणार आहोत. तो सुद्धा जाहीरनामा आपल्या प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी गेला पाहिजे, माझ्या मायमाऊलीपर्यंत गेला पाहिजे, माझ्या वडीलधाऱ्यापर्यंत गेला पाहिजे, माझ्या सबंध तरुणामध्ये त्या ठिकाणी तो जाहीरनामा गेला पाहिजे. आणि आपण कशा पद्धतीनं मानवत शहराला पुढे घेऊन जाणार आहोत, कशा पद्धतीनं मानवत शहराचा विकास करणार आहोत, ते जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपण घराघरामध्ये त्या ठिकाणी पोचलं पाहिजे. म्हणून केलेली विकास कामं या जोरावर आणि आपल्याला जे उद्याचे करायचे विकास कामं आहेत त्याच्या जोरावर आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये उद्याच्या 2 तारखेला पूर्ण ताकदीनं आपल्याला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरायचं आहे. आणि 2 तारखेला प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक बूथवर एक एक मतदान आपल्याला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळीला करून घ्यायचं आहे आणि आपल्या सर्व उमेदवारांना तेवढ्या ताकदीनं त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. ही सुद्धा जिम्मेदारी आता सर्व माझ्या या उपस्थित असलेल्या कार्यकर्ते तुमच्या सर्वांच्या खांद्यावर त्या ठिकाणी आलेली आहे. आज मी या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. माझ्या माध्यमातून अनेक विकास कामाच्या माध्यमातून डॉक्टर साहेबाला सहकार्य मागच्या वर्षभरामध्ये झालेलं आहे. आपल्याकडे उर्वरित आणखीन 4 वर्ष आहेत. या 4 वर्षामध्ये निश्चित तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी विश्वास ठेवला पाहिजे आणि त्या विश्वास तुम्ही सर्व नागरिकांपर्यंत त्या ठिकाणी दिला पाहिजे की आपण सत्तेमध्ये आहोत. 4 वर्ष आपण आमदार हक्काचा आहे, हाताला धरून आपण त्या आमदाराची कामं करून घेऊ शकतो. आणि आज जरी नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आली तर जे मागच्या 5 वर्ष 15 वर्षामध्ये डॉक्टर साहेबांनी कामं करून दाखवलेत त्याच्यापेक्षाही अधिकचे कामं या 4 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी करून दाखवू, अशा पद्धतीचा विश्वास मी तुम्हाला देतो आणि तुमच्या माध्यमातून सर्व मतदारांपर्यंत तशा पद्धतीचा विश्वास तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे. ही सुद्धा विनंती सर्व कार्यकर्त्याला उपस्थित असलेल्या आजच्या निमित्ताने या ठिकाणी करतोय. अनेक आपल्याकडे त्या ठिकाणी प्रभाग सभा होणार आहेत, अनेक प्रभागामध्ये आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, पण कार्यकर्त्यांना उमेदवारांना विनंती करतोय की सभेच्या भानगडीत न जाता आपण प्रत्येक मतदाराकडे कसं जातो, प्रत्येक घरामध्ये आपण त्या ठिकाणी कसं पोहोचतो, आपण केलेली कामं कशा पद्धतीने सांगू शकतो आणि आपल्याला जी कामं उद्याच्या भविष्यामध्ये करायची आहेत ते कशा पद्धतीने करणार आहेत हे जर आपण त्या ठिकाणी सांगितलं तर निश्चित स्वरूपामध्ये त्यामध्ये तुम्हा सर्वांना सर्व इथले मायमाऊली असतील, माझे वडीलधारे असतील, माझे सर्व तरुण असतील, तरुण सहकार्य तर करतीलच, पण माझे सर्व वडीलधारी आणि सर्व मायमाऊल्या त्या ठिकाणी तुम्हा सर्वांना आशीर्वाद देतील ही सुद्धा खात्री आजच्या निमित्ताने या रॅलीच्या माध्यमातून मला आज निर्माण झालेली आहे. तशा पद्धतीची मला माझ्यामध्ये सुद्धा तशा पद्धतीचा कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे. पण सर्व उपस्थित माझ्या कार्यकर्त्याला विनंती करतो, 2 तारखेपर्यंत त्या ठिकाणी आपण सर्वांनी मेहनत घ्यावी. 2 तारखेच्या नंतर डॉक्टर साहेब आहेत आणि त्यांचे सर्व उमेदवार आहेत, हे तुमच्यासाठी पुढची 5 वर्ष मेहनत घेतील ही सुद्धा आजच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना विश्वास देतो. वेळ आपला त्या ठिकाणी संपलेला आहे, परंतु आपल्याला प्रशासनानं खूप सहकार्य केलेलं आहे. मी प्रशासनाचाही त्या ठिकाणी खूप धन्यवाद त्या ठिकाणी देतोय. आता आपल्याला मला त्या ठिकाणी पाथरीची रॅली आहे, 3 वाजेपर्यंत ती रॅली संपवायची आहे, म्हणून अधिक न बोलता भविष्यामध्ये आपल्याला 8 दिवसाच्या ज्या प्रचार आपल्याला मिळणार आहे त्या प्रचार सभेमध्ये जे काही उर्वरित विषय असतील ते उर्वरित विषय आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये तुमच्या आणि आमच्या संवादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करता येईल अशा पद्धतीची तुम्हा सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये एक फलक या ठिकाणी लागलं होतं, त्या फलकावर लिहिलेलं होतं, कुठे आता मी सांगतो तिथं पुढे तुम्ही जोरानं म्हणायचंय, कहो दिल से, कहो दिल से. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना उद्याच्या 2 तारखेला माझ्या मानवत शहरातील सर्व मतदारांनी, सर्व मायमावल्यांनी, सर्व वडीलधाऱ्यांनी आणि सर्व तरुण सहकाऱ्यांनी घड्याळीच्या चिन्हासमोरील बटन दाबायचे आणि या सर्व उमेदवारांना तुमच्या सर्वांचे आशीर्वाद द्यायचे, तरुणांना प्रचंड सहकार्य करायचे, अशा पद्धतीची तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.